नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बार्शीमध्ये एक दर्दनाक खुनाची घटना घडली असून पतीने पत्नीची चाकूने सपासप वार करत हत्या केली आहे. हा खून केवळ भिशांचे पैसे उचलून पत्नी कर्जबाजारी झाल्याने देणेकऱ्यांच्या तगाद्याला वैतागून केल्याचं समोर आलंय. तर आईला वाचवायला मध्ये आलेल्या पोटच्या मुलावर देखील त्याने चाकूचे सपासप वार करून त्याला जखमी केलंय. भिशा लावून मला कर्जबाजारी केलं, लोकांचा रोजच पैशासाठी तगादा, अशा प्रकाराला वैतागून शिक्षक पतीचा संयम सुटला आणि त्याने थेट पत्नीचा चाकूने निर्घृणपणे खून केलाय. तर पोटचा मुलगा आडवा आल्याने त्याला देखील गंभीर जखमी केल्याची घटना बार्शीमध्ये घडली आहे. मनीषा अनंत साळुंके वय चव्वेचाळीस, राहणार जावळे प्लॉट बार्शी, या घरकाम करायच्या. तर अनंत साळुंके हे खाजगी शिकवण्या घेऊन आपल्या संसाराचा गाडा चालवायचे. तर या दाम्पत्याला दोन मुलं देखील होती. संसाराचा गाडा चालवत असताना पत्नी मनीषा ही बार्शीमध्ये भिशा लावून आर्थिक व्यवहार करायची. अशा व्यवहारातूनच मनीषाने अनेक भिशा उचलल्या. मात्र या भिशी चालकांचे पैसे परत गेले नसल्याने हे लोक पैसे मागण्यासाठी रोजच घरी यायचे आणि तगादा लावून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जायचे. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांचा बघण्याचा अँगल बदलला. त्यामुळे अनंत साळुंके हे वैतागून गेले होते. यातूनच नवरा बायकोंचे रोज भांडण व्हायचे. गुरुवारी दिवसभर नवरा बायकोचे भांडण भिशीच्या व्यवहारातून झाले होते. त्यामुळे नवरा अनंत हा आपल्याला जीवे मारेल या भीतीने पत्नी मनीषाने तिच्या बहिणीला घरी बोलावून मुक्कामाला थांबवले आणि हे भांडण मिटवले. परंतु अनंतच्या डोक्यातून बायकोच्या व्यवहाराची कारनामे जाता जाईना. त्याला गावात फिरताना लोक वेगळ्याच नजरेने बघायचे. यासाठी त्याने आपल्या डोक्यात तिचा शेवट करायचा निश्चय केला होता. शुक्रवारी पहाटेच पुण्याला जायचे म्हणून मनीषा आणि मुलाला गाडीवर बसवून नेले. यांची गाडी सकाळी साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान नागोबाची वाडी या गावच्या शिवारात आली असता पती आनंदने पत्नी मनीषाचा गळा टावेलने आवळायला सुरुवात केली आणि लगेच सोबत आणलेला धारदार चाकूने गळा, मान आणि तोंडावर चाकूचे वार केले. मनीषा जागीच गतप्राण झाली. यावेळी मुलगा तेजस वय एकवीस हा मध्ये आला असता त्याच्या देखील अंगावर चाकूने सपासप वार केले. त्यामुळे मुलगा देखील गंभीर जखमी झाला आहे. पत्नीने केवळ चुकीचा व्यवहार केल्याने पत्नीला जीव गमवावा लागला, तर पतीची वैचारिकता आणि संयम नीट नसल्याने संपूर्ण सुखी संसार विखुरला गेला आहे. पोलिसांनी पती अनंतला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.